तुमचे तुषार दादा रडतात आहेत. काय झालं? काय झालं? हो का?
आपली शेकोटी फायनली पेटलेली आहे चांगली मस्तपैकी. आपले कोळसा पण टाकलाय बघा त्याच्यामध्ये. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. Good morning guys. तर खूप थंडी पडलेली आहे गावाकडं. आता गावाकडल्या मंडळींना माहितीच असेल. तर मी आता शेकोटी करतोय थंडीपासून आपला बचाव करण्यासाठी. भरपूर थंडी आहे बाबा, तुम्हाला दाखवतो थांबा. तर हे बघा, आता खाली कागद टाकलेली आहेत, वरती छोटे छोटे सरपण घेतले आपण आणि आता पेटवणार आहे मी, शेक करणार आहे बाळासाठी आणि राजश्रीसाठी शेकायला. तर त्यांना आता शेकायला घेऊन जाणार आहे मी. तर आपण पेटवलं आहे, बघू पेटतंय का. <laughs> अवघड वाटते मला तरी थोडंसं, कारण की बारीक सरपण खूप पाठीमागे आहे, छोटं छोटंवालं. हा बघू आपण पेटू शकतो. तर आता आपली शेकोटी फायनली पेटलेली आहे चांगली मस्तपैकी. आपले कोळसा पण टाकलाय बघा त्याच्यामध्ये. अजून थोडासा कोळसा टाकणार आहे आणि मग घरामध्ये घेऊन जाणार आहे, कारण की लाकडं वगैरे टाकले का धूर होतो ना, मग बाळाला त्रास होईल, घरामध्ये पूर्णपणे धूर होईल. आता कोळसा टाकायचा, कोळसा ज्यावेळेस पेटेल पूर्णपणे मग त्यावेळेस आपण घरात घेऊन जाऊ. मंडळी ही बघा फुकणी आपली दिसली का? हे बघा ही फुकणी आपली फुकणी, हे बघा. <laughs> तर आपण आता शेकोटी घरामध्ये घेऊन आलेलो आहे. आता बाळाला आणि एक मोठं बाळ आणि एक छोटं बाळ, छोट्या बाळाला पण शेकोटी द्यायची आणि मोठ्या बाळाला पण द्यायची. मोठं बाळ तुम्हाला माहीत असेल आमच्या आपल्या सगळ्या लाडक्या सगळ्यांच्या राजेश्री मॅडम. चला, अरे वा, चहा ठेवते का मस्त मस्त. तर सगळ्यांचं मॉर्निंग ब्लॉगमध्ये स्वागत आहे. बघा आमचा छोटू स्वराज इकडे झोपलाय आणि आमच्या राजश्री मॅडम बघा चहा ठेवतायत सकाळची, हे ना. कशाचा आल्याचा करते का कायचा करते?
हा,
आल्याचा चहा करते,
कोरा चहा.
आल्याचा कोरा चहा करते. बघा मॅडम सर्दी झाली तिला आहे ना, बघू कशी सर्दी झाली.
<laughs>
<laughs> त्याच्यामुळेच मी शेकोटी पण केलेली आहे.
संपलं आलं, एवढंच राहिलेलं कडक.
ए अगं त्याला टेस्टी कशाला
अहो कडक झाले ते.
लागन ना त्याला.
हा लागू दे की.
<laughs> मी शेकोटी घेऊन आले या शेकायला. चला म्हणते खाली नका बसू, याच्यावरती बसा. बघा काळजी बघा,
आणि
त्याच्यावर बसायची काही गरज नव्हती. ओव्याची दोरी घेते, ओव्याची लहान बाळांसाठी दोरी घेतलेली चांगली असते, सर्दी वगैरे ह्यासाठी चांगली असते ओव्याची दोरी. हो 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 हो, थंडी थंडी. रुपये दादा, जितेंद्र दादा, तुम्हाला माहितीच असेल आपल्या इकडे थंडी किती पडते. तुम्ही इकडे अनुभव
लई थंडी आहे बाई.
कर.
तुम्ही अनुभव घेतलेला आहे थंडीचा इकडच्या. तर आता सकाळ सकाळ 7, 7:15 वाजता थंडीच्या म्हणजे हे शेकोटी केलेली आहे मी. बाळ सुद्धा उठलं होतं रात्री, तो 3-4 वेळा उठला, त्याला सुद्धा नॉर्मल सर्दी झाली, त्याच्यामुळेच कदाचित तो सारखा उठत असेल. त्यामुळे मला आता 2-4 दिवस कंटिन्यू त्याला शेकोटी द्यावी. आणि औषधोपचार आपले तर चालूच असतात.
हो.
त्याला कधी शेकाय घेणार?
उठल्यावर.
हिचा आवाज बघा, बोल बरं सगळ्यांसोबत एकदा बोल ना.
का? उठल्यावर.
तसं नाही, जरा दुसरं बोल काहीतरी.
गुड मॉर्निंग सर्वांना. या शेकायला सर्वांनी. खूप सारी थंडी आमच्या इकडे.
आणि सर्दी पण लय झालेली आहे हिला,
हो, सर्दी पण झाली, मला पण झाली, बाळाला पण झाली.
त्याच्यामुळे अवघड आहे.
त्यामुळे
सर्दी थंडीमध्ये सर्दी झाली का मग लय विषय बेकार होतो.
सर्दीनेच पुढचे आजार येतात.
सर्दी तापला, तापला म्हणते ताप, सर्दी ताप असं.
<laughs> कोणाकोणाकडे एवढी थंडी सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर भरपूर थंडी.
भरपूर थंडी, भरपूर म्हणजे भरपूर.
ह्या तुमचे तुषार दादा रडतात आहेत. काय झालं? काय आलं?
काय नाही
बघा किती रडतात आहेत. अगं बाई,
जोर लागत आहे. <laughs> सरप्राईज.
<laughs> कसं फसवलं सर्वांना. इथं एक लाकूड आहे वाटतं, त्याचा धूर होतोय.
हा
ते येऊ का बाहेर फेकून?
कोणतं लाकूड आहे बघू दे बरं मला.
हा हा हा, टॉन का तो वाटा भाज नीट.
हे काय, हे झाड टॉन का? हा याचा दोर आहे काय ते लाकूडाची बाहेरच ठेवायला.
तुम्हाला माहित नव्हतं का?
आम्ही ठेवून आलो बाहेर.
हे बघा, याचा धूर होतोय. हा टोन काय मोठा आहे म्हणतात. आणि त्यांनी लय रडवलंय ह्यांना. आता रागवायचं का चालले, भाजून नका घेऊ. नाही झालं,
नाही नाही नाही,
नीट ठेवा. ठेवलं का टोन गेला?
मग काय रडावलं लय त्याने मला,
<laughs>
लय डोळ्यात पाणी जाऊन जाऊन पार धुराने झाले.
एवढं मी पण नाही रडवलं ना कधी.
ह्याच्या चार पटीने जास्त
कधी रडवले?
रडावलं नाही असं म्हणतोय.
हा हा हा.
पूर्ण ऐकून तर घे.
<laughs>
घरातला दूर जाऊन द्यायचा बाहेर.
नाही आता ना केला.
हाय हाय राहू दे जाऊन बाहेर.
Bye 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 bye.
या रडायला दोराची रडकोंडे.
<laughs> ओवाय टाकू का मग?
हा टाको, मी पण शेकोटी घेतो. ओव्याची शेकोटी कुठे दूर आला ना अजून?
येईन येईन. आता बघा, तो चालले तिकडं.
इकडे.
काहीच सहन होत नाही बाई ह्यांना.
लय सहन होते लागली सांगायला.
मग मी आजारी पडते ना सारखी, मग मला होतं सहन.
त्याच्यामुळेच आजारी पडते ना.
म्हणून होतं सहन. लागले बाई भांडायला, जाऊ दे, करते मी बंद.
भांडायला? काय भांडायला आली?
मग काय?
आता भांडणाचा विषय काय होता का इथं? सांगा बरं पब्लिक, सांगा कोण भांडणं करतं तुम्हीच सांगा.
<coughs>
विस्तसोबत आणि पाण्यासोबत कधीच खेळायचं नसतं. आगीसोबत आणि पाण्यासोबत, लक्षात घ्या सगळ्यांनी.
का?
का म्हणजे पब्लिक सांगा ह्या ईडीला. थांबा आता तुम्हाला तिला दाखवतो, थांबा.
नको, मी हे ऐकलंय मी, पण कारण सांगा.
नाही नाही, आता कारण कारण दे कारण.
आगीसोबत आणि पाण्यासोबत का नाही खेळायचं?
आगीसोबत ते भाजतं ना त्याने, रिस्की राहतं ते.
म्हणून, आणि पाण्यासोबत डुबू शकतो म्हणून.
हां, त्याच्यामध्ये वाचण्याचे चान्सेस खूप कमी असतात, कळलं का? हे.
मला असं उत्तर माहीत असलं मी पण लोकांना सांगू शकते ना की आगीसोबत आणि पाण्यासोबत खेळू नका म्हणून.
काय सांगणार?
मग पुढचं कोणी मला विचारलं छोट्या मुलांनी का बरं, मग मी काय उत्तर द्यायचं? मग मला माहीत पाहिजे ना, म्हणून मग मी उत्तर ऐकते आधी.
आपल्या छोट्याला कधी आणा शेकायला, छोट्या बाळाला.
अरे तो झोपलाय आता, कसं उठवतात?
नाव झोपते. रात्रभर जागा होता तो आणि आता उठलाय. सॉरी, रात्रभर जागा होता आणि आता झोपलाय तो सकाळी असे.
आता झोपलाय.
आणि हे इथं मोठं बाळ शेकताय आणि तिकडं छोटं बाळ आपलं.
कोरा चहा ठेवून आली मस्त.
कोराच्या जाईन होतो तिकडं.
नाही जाणार, उतू जातेच नाही कोरा चहा. सर्वांनी सांगा.
मी करीत नाही ना.
नाही.
नाही काय नाही.
पण गॅस फास्टच नाही करायचं, कारण की चहा छान उकळून द्यायचा असतो.
आणि मग तरी पण लोक चहा एवढा उकळतात पण थंड करूनच पितात ना थोडा. काय तसाच उकळलेला तोंडात होती त्यात.
<laughs> काय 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 पितात गरम गरम लई चहा.
त्यातली तू एक आहे.
मी नाही पित.
तर नाक शेकव बरं सर.
मी का गेली खाली
नाक शेकव ना, तो सर्दी झाली ना. ठीक आहे. <laughs> अरे म्हणजे शेकापाशी ये जर पटकन. का शेकते असा असा शेक घ्यायचा असतो. मस्त मस्त. दूर खायला नाही सांगितलं तुला. <laughs>
तो तोंडाने पण ओढायचा असतो ओव्याचा धूर.
असं असतंय का? अरे वा वा वा, गरमागरम चहा आणलेला आहे बघा आमच्या मॅडमनी.
बापरे.
हा ना.
मला तसंच ना.
हां, आल्याचा चहा बनवलाय बघा राजेश्रीने मस्त मस्त. किती वाजले सकाळचे? 7:30. 7:30 वाजता आल्याचा चहा वगैरे करून मस्तपैकी घेऊन आलेली आहे. आल्याचा चहा पिलेला चांगला असतो. आणि काय बघते त्याच्यात? अरे वा, काल मॉलमध्ये गेलो होतो बघा, खाऱ्या बिस्किट, हाईड सिक. हां, हे हिचं आवडतं बिस्किट बरं का, हाईड अँड सिक हे राजेश्रीचं आवडतं बिस्किट आहे.
हाईड अँड सीक.
ते आता खाणार आहे सकाळ सकाळ. आंघोळ गेले का? <laughs>
लई थंडी असते, सर्दी पण झाली बघा आणि भूक पण लागली.
हां, नको कर. ओके ओके, खाऊन घे खाऊन घे, काय प्रॉब्लेम नाही. बघा
आणि मला चहा ना असंच प्यायला नाही आवडत, काहीतरी खायला लागतं.
आमची गावाकडे अशीच सकाळ असते मंडळी, कारण गावाकडे खूप म्हणजे खूप थंडी असते, त्यामुळं आम्ही शेकोटी पण करतो आणि कमीत कमी 9 वाजेपर्यंत शेकतच बसतो आम्ही.
मी बाळ झाल्यापासून याने जास्त लोड नाही घेत बाबा. आधी आंघोळ करायचं मग स्वयंपाक करायचं, कारण की मी आजारी पडली तर तो पण आजारी पडणार आहे.
बरोबर बरोबर, गुड गुड गुड.
त्याच्यामुळे मी आधी माझी काळजी घेते.
हुशारच होत चालली बरं राजश्री आता.
<laughs> कारण की तो खूप थंड.
मोठं बाळ नाही, मोठं बाळ आता हुशार होत चाललंय.
<laughs> आता आई झाले ना,
हां चला. बघा हाईड अँड सिक बिस्किट
असं खायचं दोन दोन घेऊन.
दोन दोन. वा छान छान.
<laughs>
तुम्ही पण खाऊन घेत चला, सकाळ सकाळ भूक लागली का? चांगले. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. बाळा जितू काका कोणतं गाणं बोललं तुझ्या बारशाला? जितू काका कोणतं गाणं बोलला? बोल पटकन चल. काकाने बोललेलं गाणं. या शिवनेरी किल्ल्यावर, ओ या शिवनेरी किल्ल्यावर जन्म शिवबाचा हा झाला, माझ्या राजाचा हा झाला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. होता मुघलांच्या ताब्यात सारा महाराष्ट्र हा माझा, होता मुघलांच्या ताब्यात सारा महाराष्ट्र हा माझा. झाला जन्म शिवबाचा काळ सरला तो दुःखाचा, झाला जन्म शिवबाचा काळ सरला तो दुःखाचा. निष्ठावंत त्या मावळ्यांना, ओ निष्ठावंत त्या मावळ्यांना घेऊन या सोबतीला, घेऊन या सोबतीला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. किती सांगावी बाई महती माझ्या शिवाजी राजाची, किती सांगावी बाई महती माझ्या शिवाजी राजाची. बस एवढंच येते मला. थोडं पुढचे वाक्य माहिती आहेत मला, पण चुकू शकतात लाईन, त्यामुळं पूर्ण पाठ झाला का पूर्ण एकदा बोलू आपण, है ना? जितू काकाचं गाणं सॉन्ग भारी आहे ना बाळा? स्वराज बाळा, जितू काकांचं सॉन्ग भारी आहे ना? आवडतं ना? आम्ही ऐकतो रोज तुमचं जितू काकांचं सॉन्ग आहे ना बाळा? ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. आता आमचे व्हिडिओ काढाय कोण नाही, आम्हीच काढतोय बघा. राजेश्री मॅडम
लपून बसते लपून.
तुकोबाराया बघा, आपण बघतोय का, स्वराज सुद्धा बघतोय आमचा, त्याला आवडतात गाणी ऐकायला. तर आता बाळाला शिकवतोय आम्ही, राजेश्री पण शिकते, आमचा स्वराज सुद्धा शिकवतोय मस्तपैकी. आणि तो शेकोटी नको म्हणतो, डायरेक्ट डायरेक्ट बॉम्बला सुरुवात करतो, त्याला गरम व्हायला लागलं का. बघा आता ओव्याचा धूर द्यायचा स्वराजला. हां बघा धूर दिसला का? लहान बाळांसाठी आणि आईसाठी सुद्धा चांगला असतो हा धूर वगैरे. तर चला आता स्वराजला शेकून घेतो. बाय बाय, बाय बाय कर
Bye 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 bye
Swaraj, bye bye कर सगळ्यांना. हो बघ इकडे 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 बघ, इकडे बघ, हे बघ हे बघ हे बघ, इकडे बघ, बाय बाय. चला हां, तू आता शेकोटीकडे बघतोय.
bye.
बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.